आपल्याला आयुष्यात काय हवं असतं? एक सुखाचं आयुष्य, राहायला घर, सोय सुविधा हे आपल्याला मिळाल्यावर सगळं सेट असतं. पण हे सुखाचं आयुष्य सोडून समाजासाठी जगणं अशा लोकांसाठी ज्यांना खरंच आपली गरज आहे, हे अतिशय कठीण असते. आपल्या देशात धर्म तर खूप सगळे आहेत, पण आपला एकच धर्म म्हणजे माणुसकी असे मानणारे आणि ते सिद्ध करून दाखवणारे मुरलीधर देविदास आमटे म्हणजेच आपल्या सगळ्यांचे बाबा आमटे. बाबांचं कुटुंब त्या भागातील जमीनदार होते. खानदानी श्रीमंती घराण्यात चालत आलेली होती. त्यांचे बालपण ऐश्वर्यात गेले, पण त्यांच्या आयुष्यात असं काय घडलं की त्यांनी संपूर्ण ऐश्वर्य त्याग करून समाजासाठी आपलं आयुष्य दान केलं? चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी रश्मी खेडीकर आणि तुम्ही पाहतात NavaRashtra. बाबा लहानपणापासूनच स्वातंत्र्य विचाराचे होते. त्यांना एक सामाजिक जाण मनात होती. महाविद्यालयीन दिवसात बाबा आमटेंनी भारताची परिक्रमा केली. वर्धा येथून बाबा आमटेंनी कायद्याचं शिक्षण पूर्ण केलं. सेवाग्रामला आलेल्या महात्मा गांधींना भेटले. त्यानंतर बाबांनी स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभाग नोंदविला. गांधीजींच्या चरख्याचा त्यांनी स्वीकार केला. ते खादीचेच कपडे घालत असत. काही काळ वकिलीही केली, मात्र बाबांचं मन वकिलीत काही जास्त रमलं नाही. त्यांना आयुष्याचं ध्येयच सापडेना. मग एक दिवस फेरफटका मारत असताना त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारी घटना घडली. ती काय, तर त्यावेळी त्यांनी एक कुष्ठरोगी पाहिला. हातपाय जटलेले, भर पावसात भिजत असलेला माणूस पाहून बाबा भयभीत झाले. पण नंतर पावसात कुडकुडत भिजणारा तो कुष्ठरोगी पाहून बाबांचं मन हेलावलं. तुळशीराम असं त्यांचं नाव. ते त्याला घरी घेऊन गेले. त्या माणसाची सेवा शुश्रूषा केली, मात्र तो फार काळ जगला नाही. हेच आपल्या जीवनाचे ध्येय असल्याचे बाबांना समजले. आपलं उर्वरित आयुष्य कुष्ठरोग्यांसाठी द्यायचं हाच ध्यास त्यांनी धरला. वकिलीचे शिक्षण झालेल्या बाबांनी कुष्ठरोगाचा अभ्यास सुरू केला. 1949 ते 50 मध्ये बाबांनी कुष्ठरोग निदान आणि चिकित्सेवर अभ्यासक्रम पूर्ण केला. कुष्ठरोग्यांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलण्यासाठी त्यांनी 1952 साली वरोऱ्याजवळ आनंदवनाची स्थापना केली. 2008 पर्यंत हे आनंदवन 176 हेक्टर क्षेत्रापर्यंत विस्तारले. 3500 कुष्ठरोग्यांचे घर बनले. त्यांचा हाच वारसा आता त्यांचे कुटुंबीय चालवत आहेत. कुष्ठरोग्यांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन.
अतिशय वाईट होता. अशा कालावधीत समाजसेवक बाबा आमटे यांनी कुष्ठरोग्यांसाठी आश्रम सुरू केले. या आनंदवनात त्यांनी हजारो कुष्ठरोग्यांना स्वाभिमानाने जीवन जगायला शिकवले. महारोग्य सेवा समिती या संस्थेच्या माध्यमातून बाबांनी कार्याचा विस्तार केला. केवळ कुष्ठरोग्यांसाठीच नव्हे तर अंधांसाठी, मूकबधिरांसाठी विशेष शाळा निर्माण केल्या. हातमाग, सुतारकाम, लोहारकाम असे व्यावसायिक प्रशिक्षण दिले. कुष्ठरोग्यांच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा करून दिला. दुग्धशाळा, गोशाळा, कुक्कुटपालन, शेळीपालन यासारखे व्यवसाय कुष्ठरोग्यांसाठी सुरू केले. त्यामुळे कुष्ठरोगी स्वावलंबी झाले, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण झाला. भामरागड तालुक्यातील आदिवासींच्या विकासासाठी हेमलकसा येथे बाबांनी लोकबिरादरी प्रकल्प सुरू केला. बाबांचे सुपुत्र डॉक्टर प्रकाश आमटे व सुषमा डॉक्टर मंदाकिनी आमटे समर्थपणे ते आताही सांभाळत आहेत. या कार्यात बाबांच्या पत्नी साधना आमटे यांचाही मोठा वाटा राहिलेला आहे. देशाच्या स्वातंत्र्यानंतर त्यांनी कुष्ठरोग निर्मूलनाप्रमाणेच देशातील इतर महत्त्वाच्या प्रश्नांवर विविध मार्गांनी आंदोलनं केली. तसंच देशाच्या स्वातंत्र्यप्राप्तीच्या चळवळीत देखील बाबा आमटे यांचा सहभाग होता. त्यांनी आपले संपूर्ण जीवन गोरगरीब आणि कुष्ठरोग्यांची सेवा करण्यासाठी समर्पित केले. मी एक महान नेता बनण्यासाठी काम करत नाही, तर मी गरजू गरिबांना मदत करू इच्छितो, असं बाबा म्हणायचे. आणि 9 फेब्रुवारी 2008 साली त्यांचा मृत्यू झाला. आज बाबा आमटे यांचा स्मृती दिवस. ते आज जरी आपल्यात नसले तरी त्यांनी पेटवलेली माणुसकीची ज्योत नेहमी आपल्या सर्वांना प्रेरणा देत राहणार आहे.